नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी श्री दिलीप मोहिते सर आपल्या आवडत्या Shikuanande चॅनेलसोबत. विद्यार्थी मित्र हो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच इयत्ता 5वीची स्कॉलरशिप परीक्षा, या स्कॉलरशिप परीक्षेचा फेब्रुवारी 2024चा जो पेपर आहे, या पेपरमधील मराठी भाषा विषयावरचे 1 ते 25 जे प्रश्न आहेत, तर या सर्व 1 ते 25 प्रश्नांची उत्तरं जी आहेत ते अतिशय सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरणासह आपण समजावून घेणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 2024ची जी काही प्रश्नपत्रिका होती, या प्रश्नपत्रिकेमध्ये जे विचारलेले प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आपण कशी काढायची असतात हे मी तुम्हाला समजावून देण्याचा प्रयत्न करणार आहे. यापूर्वी 2017पासून झालेले जे काही सर्व प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेवरती मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही जर या प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव केलात तर नक्कीच तुमचा आत्मविश्वास वाढेल व स्कॉलरशिप परीक्षेमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळेल. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया की या व्हिडिओच्या माध्यमातून मराठी भाषा विषयाची परिपूर्ण तयारी तुमची होईल याबद्दल तुम्ही नक्की खात्री बाळगा. आता प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला कसं काढायचं हे सांगत असताना तुम्ही लक्षपूर्वक ते ऐका. आपल्या ह्या पहिल्या पेपरमध्ये विभाग 1 जो आहे तर तो मराठी विषयाचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 25 प्रश्न असतात. त्यातील पहिला प्रश्न असा आहे की पुढील आकृतीत असलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील चौथ्या अक्षराचा पर्याय निवडा. आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्यांचा उपयोग करून अशा प्रकारच्या म्हणी दिल्या जातात. आपल्याला जर सगळ्या म्हणींचा चांगला सराव असेल, पाठांतर चांगला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी ही म्हण कोणती आहे ते आपल्याला ओळखता येईल. यातील काही जी अक्षरं असतात ती एकत्र करून आपण जो शब्द बनतो तर ते पहिल्यांदा शब्द तयार करायचे आणि त्याच्यापासून ते अर्थपूर्ण म्हण कोणती होते हे आपल्या लक्षात येईल. इथे जर आपण बघितलं तर बावळी मुद्रा असं दोन शब्द तरी आपल्याला हे आकृती पाहिल्यानंतर लगेच लक्षात येतात आणि त्यावरून आपल्याला म्हणसुद्धा कळते की बावळी मुद्रा देवळी निद्रा. आता यातील चौथ्या अक्षराचा पर्याय निवडायचा आहे. इथे जर आपण बघितलं तर बावळी मू, इथे मू हे चौथं अक्षर आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. गडबड गोंधळ न करता अतिशय व्यवस्थितरित्या आपण ती म्हण कोणती आहे ती पहिल्यांदा ओळखायची आहे आणि मग विचारलेला प्रश्न जो आहे त्या प्रश्नानुसार आपल्याला योग्य ते उत्तर त्याचं काढायचं आहे. प्रश्न दुसरा आहे की सिस्टीम या शब्दाला पर्यायी मराठी शब्द कोणता. इथे जर आपण 4 पर्याय बघितले तर जोडणी, प्रणाली, वापरकर्ता, माहिती हे सगळे संगणकाशी संबंधित असणारे मराठी शब्द आहेत की जे संगणकाशी संबंधित इंग्रजीमध्ये जे शब्द आहेत तर त्यांच्यासाठी हे शब्द वापरले जातात. आता सिस्टीम म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रणाली असा शब्द मराठीमध्ये आहे. तर जोडणी म्हणजे काय तर कनेक्टिव्हिटी, वापरकर्ता म्हणजे युजर आणि माहिती म्हणजे इन्फॉर्मेशन आणि सिस्टीम याचाच अर्थ प्रणाली मराठीमध्ये आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. आपण या सगळ्या शब्दांचा सराव जर केला तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला अचूक काढता येतं. आता प्रश्न क्रमांक 3 ते 5 साठी आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत. पहा, पुढील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी दिलेल्या पर्यायांतून योग्य पर्याय निवडा.
तर इथं बघा, प्रश्न क्रमांक 3 ते 5 साठी आपल्याला 3 वाक्य दिलेले आहेत, त्या प्रत्येकाला पर्याय दिलेले आहेत. आपण सर्वप्रथम काय करायचं आहे की तिन्ही वाक्य पर्यायांसहित वाचून काढायचे आहेत की जेणेकरून आपल्याला सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करत असताना हे सगळे प्रश्न आपल्याला ही सगळी वाक्य जी असतात ती विचारात घ्यावी लागतात, त्याशिवाय आपल्याला सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करता येत नाही. पहा, पहिलं वाक्य आहे म्हणजे प्रश्न तिसरा, सर्व विद्यार्थी टिंबटिंब जमले होते नाट्यगृहात, किल्ल्यावर, सभागृहात, सर्कशीच्या तंबूत. आपल्याला याचं उत्तर लगेच नक्की करता येणार नाही, कारण विद्यार्थी नाट्यगृहात जमू शकतात एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, सभागृहात जमू शकतात, किल्ल्यावरती जाऊ शकतात, सर्कशीच्या तंबूमध्ये सर्कस पाहण्यासाठी एकत्रित जाऊ शकतात. त्यामुळे आपल्याला नक्की याचं उत्तर जे आहे ते इथं निवडता येणार नाही. मग प्रश्न चौथा जो आहे ते वाक्य पहा की तेथे सर्वांनी टिंबटिंब की रोमहर्षक कसरती पाहिल्या, योगसाधना केली, बुरुजाची पाहणी केली, नाटुकले पाहिले. आता वरती प्रश्न क्रमांक 3 मध्ये जे पर्याय आहेत त्या पर्यायांशी जुळणारे याच्यामध्ये पर्याय दिलेले आहेत. त्यामुळे कोणताही पर्याय वरती निवडला आणि त्याच्याशी संबंधित इथे पर्याय चौथ्या प्रश्नामध्ये निवडला तरी ते जुळू शकतं, पण आपल्याला सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तसा तयार करता येणार नाही, कारण तिसऱ्या वाक्याशी ही दोन वाक्य जी असतील तर ती जुळली पाहिजे. आणि जो तिसरं वाक्य निमित्त होते 21 जून रोजी साजऱ्या होणाऱ्या जागतिक. आता इथे मात्र आपल्याला जर नक्की उत्तर काढता आलं तर वरच्या प्रत्येक प्रश्नाला किंवा प्रत्येक वाक्याचा योग्य पर्याय आपल्याला निवडता येणार आहे. 21 जून म्हटलं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जागतिक योग दिन, आणि मग इथं अर्थातच जागतिक योग दिनाचं निमित्त होतं हे आपल्याला इथं लक्षात येईल. आणि म्हणून इथं सर्व विद्यार्थी सभागृहात जमले होते, कारण योग साधना करायची असेल तर नाट्यगृहात जाण्याची गरज नाही, किल्ल्यावर जाण्याची गरज नाही, सर्कशीच्या तंबूत जाण्याची गरज नाही, तर एखाद्या सभागृहामध्ये आपण एकत्रित येऊन ही योग साधना करू शकतो. तेथे सर्वांनी अर्थातच दोन योग साधना केली आणि निमित्त होते 21 जून रोजी साजऱ्या होणाऱ्या जागतिक योग दिनाचे. अशा पद्धतीनं हा सुसंगत वाक्यांचा परिच्छेद आपला तयार झालेला आहे. प्रत्येक वाक्य एकमेकाशी संबंधित असतं हे तुम्ही लक्षात घ्या. तिन्ही वाक्य व्यवस्थितरित्या वाचल्याशिवाय आपल्याला सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करता येणार नाही. आता प्रश्न सहावा आहे, पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द पर्यायांतून निवडा. मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व. आता आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द याची चांगली तयारी करायला पाहिजे, मग आपल्याला हे लक्षात येईल की मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व अर्थातच सूत्र, आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. प्रश्न सातवा आहे की खालील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. आता याचा आपल्याला चांगला सराव करावा लागेल, म्हणजे अ आ पासून क्ष ज्ञ पर्यंतची मराठी भाषेतील सगळी अक्षरं जी असतील वर्णमाला ती तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. मग आपण असा प्रश्न आला की इथं दिलेले सगळे शब्द जे असतील ते पहिल्यांदा वर्णानुक्रमे आपल्याला लावून घेतले पाहिजेत. आता इथे पहा की आपल्याला पहिला शब्द जो आहे तर तो गजरा असा घ्यावा लागेल. नंतर पहा इथे गरज, आता ग न सुरू होणारी ही दोन्ही जरी अक्षरं असली तर त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं जे अक्षर आहे ते जर आपण बघितलं तर ज आणि र असं आलेलं आहे, मग ज सुरुवातीला येतो वर्णमालेमध्ये, म्हणून गजरा हा शब्द पहिल्यांदा येईल, गरज हा दुसऱ्यांदा येईल, नंतर चरण हा शब्द येईल, त्यानंतर जरब असा शब्द येईल, नगर शब्द येईल, नजर शब्द येईल आणि वजन असा शब्द येईल. आता यावरून आपल्याला लक्षात येईल की एकूण 7 शब्द आहेत आणि मग मधला जो शब्द आहे वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणारा शब्द जो आहे तो जरब असा आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. आता प्रश्न 8वा आहे की जसे गंजी गवताची तसे टिंबटिंब धान्याची. अर्थातच आपल्याला हा जो काही प्रश्न आहे तर याची सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं तयारी करता येते समूहदर्शक शब्दांची. तर इथे चळत कशाची असते तर अर्थातच नाण्यांची असते, रास अर्थातच धान्याची असते, जाळी अर्थातच त्या ठिकाणी करवंदांची असते आणि जुडी दुर्वांची असते. म्हणून पर्याय क्रमांक 2 की रास धान्याची ही बरोबर आहे आणि म्हणून इथं आपण पर्याय क्रमांक 2 निवडायचा आहे. आता प्रश्न 9 आहे की खालीलपैकी आरती प्रभू म्हणून कोणास संबोधले जाते. आता आपल्याला कवी, लेखक त्यांची टोपण नावं माहिती असायला पाहिजेत. इथे आरती प्रभू हे कोणाचं टोपण नाव आहे तर अर्थातच चिंत्र खानोलकर म्हणजे चिंतामण त्र्यंबक खानोलकर. आता यशवंत दिनकर पेंढारकर किंवा पेंढरकर म्हणजेच कवी यशवंत, आत्माराम रावजी देशपांडे म्हणजेच अर्थात कवी अनिल आणि माणिक शंकर गोडघाटे अर्थातच कवी ग्रेस. आणि आपल्याला इथं आरती प्रभू म्हणजे चिंतामण त्र्यंबक खानोलकर हे उत्तर माहिती आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आपण लिहायचं आहे. आता प्रश्न क्रमांक 10वा जो आहे तर तो काय आहे पहा की खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायांतून निवडा. राधाची बाहुली बोलकी आहे. इथं बोलकी या शब्दाला अधोरेखित केलेलं आहे, म्हणजे बोलकी म्हणजे बडबडी आहे. मग अर्थात त्याचा विरुद्धार्थाचा शब्द जो आहे तर तो आपल्याला निवडायचा आहे. आता बहिरा म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ऐकू न येणारा, आणि शांत हा काही विरुद्धार्थी शब्द बोलकीला येणार नाही आहे. बडबडी हा समानार्थी शब्द आहे, पण अबोल म्हणजे काहीच न बोलणारी, म्हणजे बोलकी आणि विरुद्धार्थी शब्द अबोल हा पर्याय जुळतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. प्रश्न 11वा आहे की पुढीलपैकी प्राणी व त्यांचा निवारा यांची चुकीची जोडी ओळखायची आपल्याला. आता बघा कोळी घरटे, आता अर्थातच घरटं चिमणीचं असतं त्यामुळं कोळी जाळं येईल, सिंह गुहा बरोबर आहे, साप बीळ बरोबर आहे, घोडा तबेला बरोबर आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 ही चुकीची जोडी आहे, म्हणून इथं पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. आता प्रश्न 12वा आहे की खालीलपैकी कोणत्या पर्यायांतील अक्षरे घेतल्यास सर्व उभे अर्थपूर्ण शब्द तयार होतील. आपण 1 2 3 4 या प्रत्येक पर्यायातील अक्षरं घेऊन आपल्याला ही वरती ती शब्द अक्षरं लिहिली की ती उभे शब्द अर्थपूर्ण तयार होतात का हे बघायचं आहे. आता आपल्याला इथं पर्याय क्रमांक 2 पहा की स्पंदन तर अर्थपूर्ण शब्द आहे, वादन अर्थपूर्ण शब्द आहे, रुदन अर्थपूर्ण शब्द आहे आणि सदन हे पण अर्थपूर्ण शब्द तयार होतो. परंतु 1 3 4 न मात्र अर्थपूर्ण शब्द एखाद दुसऱ्या अक्षराचा तयार होत नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचं आता उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे की पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थाने वापरला जात नाही? म्हणजे एखादा वापरला जाऊ शकतो, म्हणजे प्रतिमा, प्रतिबिंब, चित्र हे दोन्ही वापरले जातात. भाव, दर, भक्ती ह्या दोन्ही अर्थाने वापरला जातो. वर्ण, रंग, मूळ ध्वनी दोन्ही अर्थाने वापरला जातो. पण वास, गंध, अवसर, इथं वासाला गंध वापरला जातो पण अवसर वापरला जात नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक 14 ते 16 साठी सूचना दिलेल्या आहेत की खालील उतारा वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायांतून निवडा. आता विद्यार्थी मित्र, इथं मी हा जो उतारा दिलेला आहे तर तो वाचत नाही कारण आपल्या व्हिडिओची लांबी वाढेल. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या, तुम्ही छान पद्धतीने हा उतारा वाचा आणि मग पुढे मी तुम्हाला यावरती विचारलेले जे प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तरं या उतार्यामध्ये कुठे आहेत हे सांगेन आणि मग तुमची उत्तरं जुळतात का ते आपण बघूया. आता इथे पहा, प्रश्न 14वा या उतार्यावरती विचारलेला आहे की एखाद्याचे जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल. आता उतार्यातील वाक्य आपण शोधून काढायचं की इथे बघा असं म्हटलेलं आहे की कारण त्याचं चित्त शुद्ध नाही आणि त्याच्या अगोदर म्हटलेलं आहे की तरी त्याचं जीवन निर्मळ होऊ शकत नाही कारण त्याचं चित्त शुद्ध नाही. चित्त शुद्ध नाही म्हणजे मन शुद्ध नाही आहे आणि म्हणून इथं आपल्याला जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल तर अर्थातच त्याचं चित्त जर शुद्ध असेल तरच जीवन निर्मळ होणार आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर आहे. आता प्रश्न 15वा आहे की पटवून देणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार उतार्यात आला आहे. तर इथे बघा गळी उतरवणे असा एक शब्द वाक्प्रचार जो आहे तर तो ह्या उतार्यामध्ये आलेला आहे की तरी त्याला ते पटत नाही, गळी उतरत नाही, म्हणजे अर्थातच त्यांनी गळी उतरवणे एखाद्याच्या म्हणजे त्या ठिकाणी त्याला पटवून देणं आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. प्रश्न 16वा आहे की खालीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आले नाही. आता बघा, वृक्षाला फळेच येत नसतील तर वसंत ऋतूचाही उपयोग होत नाही. आता या अर्थाचं उदाहरण आलेलं आहे का तर आलेलं आहे, पण एखाद्या वृक्षाला फळच येत नसतील तर वसंत ऋतू येऊनही त्या वृक्षाला उपयोग नसतो हे उदाहरण दिलेलं आहे. चित्त शुद्ध नसेल तर उद्बोधक विचार पटत नाहीत. आता इथे पहा असं म्हटलेलं आहे कारण त्याचं चित्त शुद्ध नाही आणि म्हणूनच त्याला किती उद्बोधक विचार पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी त्याला ते पटत नाही, म्हणजे या अर्थाचं उदाहरण आलेलं आहे. आता साबण शरीर स्वच्छ करतो तर पाण्याने मन स्वच्छ होते या अर्थाचं विधान या उतार्यात नाही. आता प्राण नसलेले शरीर कोणते व्यवहार करू शकत नाही, कोणतेही व्यवहार करू शकत नाही. आता या अर्थाचं उदाहरण आलेलं आहे का तर बघा इथे की प्राण गेलेले शरीर कोणतीही क्रिया व व्यवहार करू शकत नाही असं म्हटलेलं आहे या उतार्यामध्ये. म्हणजे आपल्याला 1, 2 आणि 4 हे पर्याय जे आहेत तर विधानं जे आहेत तर त्यांच्याशी संबंधित उदाहरण आलेलं आहे, परंतु पर्याय क्रमांक 3शी संबंधित उदाहरण जे आहे तर तसं आलेलं नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक 17 ते 19 साठी आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत की पुढील जाहिरातीचं लक्षपूर्वक निरीक्षण करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायांतून निवडा. इथे आपल्याला आता ही जाहिरात दिलेली आहे ती तुम्ही नीट पहा. आता त्यावरची प्रश्न बघा कसे आहेत.
की सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही. आता इथे बघा आपल्याला आमची वैशिष्ट्ये असं म्हटलेलं आहे आणि मग इथे माफक फी, तज्ज्ञ मार्गदर्शक, भरपूर लेखनाचा सराव वगैरे वगैरे दिलेले आहेत वैशिष्ट्ये. तर इथे बघा आपल्याला पर्याय 17ला पहिला पर्याय दिलेला आहे की परवडणारी फी. अर्थातच हे वैशिष्ट्य आहे या मार्गदर्शन वर्गाचं, इथं आलेलं आहे बघा, इथं मी राऊंडअप केलेलं आहे माफक फी. माफक फी म्हणजेच परवडणारी फी. आता दिवसभर मार्गदर्शन असं दुसरं वैशिष्ट्य इथं विचार सांगितलेलं आहे. तर इथे बघा याच्याशी संबंधित आपल्याला इथे एक संदर्भ लागतोय जाहिरातीमध्ये की मार्गदर्शन वर्गाची वेळ सकाळी 7 ते 10, अर्थातच 3 तासांचाच हा मार्गदर्शन वर्ग आहे. त्यामुळे दिवसभर मार्गदर्शन हे काही या क्लासचं वैशिष्ट्य नाही, मार्गदर्शन वर्गाचं वैशिष्ट्य नाही. तिसरं बघा भरपूर लेखन सराव, तर इथं वैशिष्ट्य आहे ते आपल्याला इथं राऊंडअप करून मी दाखवलेलं आहे. आणि सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग, आता इथे सुद्धा ते उदाहरण दिलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 दिवसभर मार्गदर्शन हे या सुंदर हस्ताक्षर वर्गाचं वैशिष्ट्य नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 आपण निवडलेला आहे. प्रश्न 18वा पहा, सुंदर हस्ताक्षरातील सर्वाधिक सुधारणा कोणत्या वयोगटात होईल. आता इथं वयोगट दिलेला आहे का, तर दिलेला आहे बघा, वयोगट 5 ते 13 वर्ष, म्हणजे अगदीच त्या ठिकाणी अंगणवाडीच्या वर्गामध्ये, नर्सरीच्या वर्गामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला दाखल करावं ते अगदी 13 वर्ष म्हणजे 6वी 7वीच्या वर्गापर्यंतची मुलं. तर सुधारणा कोणत्या वयोगटात होईल, तर अर्थातच शिशु वर्ग ते इयत्ता 7वी असं आपण म्हणू शकतो. 8वी ते 10वी, 10वी ते 12वी, फक्त माध्यमिक, माध्यमिक म्हणजेच त्या ठिकाणी अगदी 9वी ते 12वीपर्यंतचे माध्यमिक उच्च माध्यमिकचे वर्ग असतात. तर इथे आपल्याला हे 1 2 3 पर्याय लागू होणार नाहीत, कारण इथं आपल्याला म्हटलेलं आहे वयोगट 5 ते 13 वर्ष, म्हणून पर्याय क्रमांक 4. आता 19वा प्रश्न आहे की सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केला आहे, तर इथे पहा की भाषाप्रेमी मंडळ आयोजित असं म्हटलेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर आहे. अशा पद्धतीनं आपल्याला अशी जर जाहिरात दिलेली असेल तर त्यावरचे प्रश्न आपण समजून घ्यायचे आणि या जाहिरातीच्या आधारे आपल्याला योग्य उत्तरं जी आहेत तर ती निवडता आली पाहिजेत. आता 20वा प्रश्न आहे की रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते, वरील वाक्यात विशेष्य कोणतं. आता विशेष्य म्हणजेच ज्याच्याबद्दल माहिती सांगितलेली असते, ज्याच्याबद्दल विधान केलेलं असतं त्याला विशेष्य म्हणतात, नामच असतं ते. आता इथे जर आपण बघितलं तर रेखीव रांगोळी, आता रेखीव हे काय विशेषण आहे, तर रांगोळी हे काय आहे विशेष्य आहे की त्याच्याबद्दलच अंगणात शोभून दिसते असं म्हटलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येणार आहे. आता 21वा प्रश्न पहा की दिलेल्या पर्यायांमध्ये निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द कोणता. आता हरिणचं अनेक वचन हरणे येईल, वाघ वाघच राहील, कारण एक पण वाघ आणि अनेक पण वाघच, म्हणजे उभयवचनी शब्द आहे. ससा ससे, चित्ता चित्ते, मग इथे वाघ हा जो शब्द आहे तर तो एकवचनी नसलेला शब्द आहे, कारण इथं हरिण एकवचनी आहे, ससा एकवचनी आहे, चित्ता एकवचनी आहे, पण वाघ मात्र उभयवचनी आहे, दोन्ही वचनामध्ये तो आढळतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 ह्याचं उत्तर आहे. आता 22वा प्रश्न आहे की खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे. प्रथमेश मुंबईला गेला पण त्याचे काम झालेच नाही. आता प्रथमेश मुंबईला गेला पण. आता पुढे पण जो आलेला आहे त्याच्या अगोदर अर्धविराम दिला जातो, हे आपल्याला माहिती आहे. तर इथे पर्याय क्रमांक 4 अर्धविराम असं त्याचं उत्तर येणार आहे. आता प्रश्न 23वा आहे की खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. आता पर्याय 1 आहे ती नाचत असते, ती नाचत जाईल, मी नदीकाठी खेळत असे, तो नेहमीच उशिरा उठतो. क्रियापदाच्या आधारे आपल्याला ते काळ कोणता आहे तो ओळखता येतो. ती नाचत असते, ती नाचत जाईल. आता इथे भविष्यकाळ आहे, ती नाचत जाईल, ती नाचत असते वर्तमान काळ आहे. मी नदीकाठी खेळत असे म्हणजे मागची गोष्ट सांगितलेली आहे, म्हणजे तो भूतकाळ आहे. तो नेहमीच उशिरा उठतो, तर हे सगळं वर्तमान काळ आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे जे काही वाक्य आहे तर ते भूतकाळी वाक्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 ह्याचं उत्तर आहे. प्रश्न 24वा आहे की पुढील पर्यायांतून शुद्ध शब्द ओळखा. आता क्रीडा महोत्सव, आपल्याला क्रीडा हा शब्द जो आहे तो संस्कृतमधून मराठीत आलेला आहे, त्यामुळं कची वेलांटी जी आहे तर ती दीर्घ असायला पाहिजे, म्हणून तो शब्द क्रीडा महोत्सव असा लिहावा लागेल. औद्योगिक शब्द बरोबर आहे. नैतिक शब्दमध्ये तची वेलांटी जी आहे तर ती आपल्याला ऱ्हस्व द्यायला पाहिजे, म्हणून नैतिक शब्द असा असायला पाहिजे. आणि राष्ट्रकुलमध्ये कचा उकार जो आहे तर तो त्या ठिकाणी ऱ्हस्व असायला पाहिजे आणि म्हणून राष्ट्रकुल हा शब्द असा लिहिला जाईल. आणि म्हणून औद्योगिक हा जो शब्द आहे तर तो बरोबर आहे व्याकरणदृष्ट्या, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. आता 25वा प्रश्न आहे की खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार पर्यायांतून निवडा. ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या टिंबटिंब. आता सुग्रास म्हणजे काय, चविष्ट, अगदी छान पद्धतीचं जेवण जे आहे तर ते बघितल्यानंतर कोणालाही त्या ठिकाणी खावंसं ते वाटणारच आहे. आणि म्हणून कुठला वाक्प्रचार खालचा येईल पहा. तोंडचं पाणी पळणं अर्थातच घाबरणं, तोंडाला पाणी पुसणे म्हणजे एखाद्याला फसवणं, तोंडाला पाणी सुटणे म्हणजेच अर्थात खाण्याची हाव निर्माण होणे, आणि तोंडचा घास काढणं म्हणजे अर्थातच या ठिकाणी एखाद्याची अगदी आटोक्यात आलेली गोष्ट काढून घेणं, त्याला तोंडचा घास काढणं असं म्हणतात. आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 की ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या तोंडाला पाणी सुटले, तर हे उत्तर बरोबर आहे, म्हणून आपण ते पर्याय क्रमांक 3 निवडलेला आहे. विद्यार्थी मित्र हो, आपण 2024ची मराठी विषयातील हे 1 ते 25 प्रश्न, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नेमकं कसं आपण काढायला पाहिजे हे समजावून घेतलं. याच प्रकारचं 2017पासूनच्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेवरती मी जे काही व्हिडिओ बनवलेले ते तुम्ही जरूर पहा. त्याचबरोबर स्कॉलरशिपच्या प्रत्येक घटकावर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेले आहेत की त्या आधारे मराठी विषयाची तुमची परिपूर्ण तयारी होईल. आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. धन्यवाद.